नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका live. मित्रांनो, भारत पाकिस्तान युद्ध भारत पाकिस्तान युद्ध होणार अशा चर्चा आता रंगलेल्या असताना पाकिस्तानमधून हल्ल्याची तयारी किंवा भारतातून जो काही हल्ला होणार आहे, कारण युद्धजन्य परिस्थिती निर्माण जी मीडियावर झालेली आहे तशी परिस्थिती अवघ्या भारतभर आता निर्माण करण्याचा प्रयत्न चालू आहे. कारण आज जे मॉक ड्रिल याची घोषणा झाली त्यामध्ये असं सांगितलं गेलेलं आहे मॉक ड्रिल होणार. आणि मॉक ड्रिल कशासाठी, तर मॉक ड्रिल याच्यासाठी तर नागरिकांना सुरक्षितता म्हणजे सेफ्टी, आपल्या सेफ्टीसाठी जर युद्ध झालं, अचानक जर हमला झाला, सायरन वाजल्यावर नागरिकांनी नेमकं काय करायचं याच्या बाबतीत मध्ये उद्या मॉक ड्रिल होणार आहे. संभाजीनगर असेल, नाशिक असेल, पुणे असेल, असे महाराष्ट्रातील सहा शहर आहेत किंवा सहा एक सिटीमध्ये मोठमोठ्या या सगळ्या गोष्टी घडणार आहेत. मॉक ड्रिल सारख्या प्रकार हा आपण एकोणीसशे एकाहत्तर मध्ये ज्यावेळेस इंडिया पाकिस्तानचं वॉर झालं होतं, युद्ध झालं होतं, त्यावेळेस हे पाहिलं होतं. आणि त्यानंतर दोन हजार पंचवीस मध्ये ही वेळ आलेली आहे. याच्या आधी पण बऱ्याच वेळेस असं होऊ शकलं असतं, परंतु सरकारनं किंवा आपल्या महाराष्ट्र शासनानं यामध्ये कुठंतरी दिरंगाई करण्यात, महाराष्ट्र म्हणण्यापेक्षा भारत सरकारनं दिरंगाई केली. तर का केली, तर कुठंतरी आपल्याला या युद्धापासून लांब जायचं होतं आणि लांब जाऊन युद्ध न करण्याची भूमिका सध्या किंवा नरेंद्र मोदीमध्ये होती, आपल्या भारतामधल्या पंतप्रधानांमध्ये. कारण आपण जो जगाला संदेश दिलेला आहे तो एक शांतीचा संदेश दिलेला असताना आता अचानक पाकिस्ताननं जो पहलगाम अटॅक केला आणि त्या पहलगाम अटॅक मधून निष्पाप नागरिकांचा बळी गेला. मग नागरिकांचा बळी गेला म्हटल्यानंतर आता महाराष्ट्रात किंवा भारतामध्ये जे वातावरण तयार झालं ते अतिशय क्रूरजनक होतं. वातावरण तयार झालं म्हणण्यापेक्षा बनवण्यात सुद्धा जास्तीत जास्त आलं. परंतु ज्या ठिकाणी हे सगळं घडलं त्या ठिकाणाहून कुठंतरी संतापजनक प्रतिक्रिया उमटायला लागल्या आणि संतापजनक प्रतिक्रिया उमट उमटत असताना कुठंतरी सांगण्यात आलं की पहलगाम अटॅक त्याच्यामुळे आता ज्या काय खबरदारी आज मॉकड्रिल मधून मॉकड्रिल जे उद्या होणार आहे त्यामध्ये सांगितलं जाणार जाणार आहे की जर नागरिकांसाठी किंवा कुठल्याही शहरामध्ये जर आपत्कालीन परिस्थिती निर्माण झाली तर नागरिकांनी त्यावेळेस नेमकं काय करायचं आहे. हवाई दलाकडून सगळ्या सुरक्षेचा आपल्याला एक कशा प्रकारे सुरक्षा जपायची आहे किंवा सुरक्षेतून मार्ग या युद्धातून मार्ग काढायचा आहे आणि आपले शहर, आपले गाव आणि आपला स्वतःचा जीव सुद्धा यामधून वाचवायचा आहे. तर यामध्ये सांगितलं गेलेलं आहे की मॉकड्रिल म्हणजे नेमकं काय हा सुद्धा बऱ्याच लोकांना प्रश्न पडलेला असतो की मॉकड्रिल म्हणजे नेमकं काय असतं. तर मॉकड्रिल म्हणजे एक सिच्युएशन असते, ती म्हणजे सिच्युएशन कशी आपण युद्धाची सिच्युएशन कशी असते त्या सिच्युएशन नुसार नेमकं त्या सिच्युएशन मध्ये काय घडणार आहे ते आधीच तुम्हाला मॉक टेस्ट कशी असते आपली एक काय म्हणते त्याला प्रॅक्टिस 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 सारखं असतं ते. जर युद्ध झालं कदाचित तर युद्धामध्ये नेमकं नागरिकांनी काय करायचं त्याचा अभ्यास म्हणजे मॉक ड्रिल असतं. आणि मॉक ड्रिलद्वारे आपल्याला किंवा आपल्या भारतातील लोकांना समजत असतं की आपण नेमकं काय करायचं आणि आपण जर युद्धाची परिस्थिती निर्माण झाली तर नेमकं पुढं कसं वळायचं, या सगळ्या गोष्टींचा यामध्ये उल्लेख असतो, सांगितलं जातं, एक शिक्षण किंवा शिकवणूक या ठिकाणाहून दिली जाते. परंतु आता भारतावर हल्ला करणार किंवा पाकिस्तान भारतावर हल्ला करणार अशा प्रकारच्या चर्चा चालू झालेल्या आहेत. आणि यामध्ये आता काही जण बोलतात की राजकारण आहे, मोठे मोठे मोठ्या लोकांचे यामध्ये राजकारण आहे. तर कशामुळे, तर बीडची जी निवडणूक चालू, बिहारची जी निवडणूक चालू आहे चालू आहे त्या निवडणुकीमुळे कुठंतरी राजकारण होऊ शकतं आणि राजकारणामुळे ही सगळी हवाबाजी चालू आहे अशा प्रकार सुद्धा काही लोकांकडून सांगण्यात येत आहे किंवा हे सत्य सुद्धा असू शकतं. जोपर्यंत ही निवडणूक आहे तोपर्यंत हवाबाजी होऊ शकते आणि निवडणूक संपली की सरकारकडून सांगितलं जाऊ शकतं कुठलंही युद्ध होणार नाही. मग यामध्ये आता हाच विषय आहे की जर हवाबाजी असेल तर फक्त निवडणुकीसाठी आहे आणि ही जर हवाबाजी जर खरी ठरली तर कदाचित यापुढे मोदी सरकारवर किंवा बीजेपी सरकारवर भारतातील लोक कितपत विश्वास ठेवतील हे बघणं फार महत्त्वाचं ठरणार आहे. कारण जर असं झालं तर कदाचित बीजेपीनं सांगितलं होतं किंवा हे सगळं मोदीजींनी जे सांगितलंय युद्ध आम्ही करू आणि ही वातावरण परिस्थिती निर्माण केलेली आहे ती युद्धाची परिस्थिती निर्माण केलेली आहे. महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये सगळीकडे आता युद्धजनक परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि या परिस्थितीमधून कुठंतरी युद्ध व्हावं असं प्रत्येक आता भारतातील लोकांना वाटते, बदला घ्यावा आणि पाकिस्तानमध्ये जाऊन पाकिस्तान्यांना अद्दल घडवावी अशा प्रकारची एक प्रतिक्रिया लोकांमधून उमटत आहे आणि या प्रतिक्रियेचा कुठंतरी उल्लेख लोकांनी केलेला आहे. परंतु बघणं फार महत्त्वाचं ठरणार आहे. आणि मॉक ड्रिलच्या संदर्भात तुम्हाला थोडक्यात मी आता सांगितलंच, परत एकदा नवीन एकदा सांगतो. मॉक ड्रिल हे आपण पहिल्यांदाच ऐकत आहोत. एकोणीसशे एकाहत्तर मध्ये मॉक ड्रिल झालं होतं आणि त्या मॉक ड्रिल मध्ये शिकवण दिली जाते की युद्धाची परिस्थिती जर निर्माण झाली तर युद्धाच्या परिस्थितीमध्ये आपण नेमकं काय करायचं, कशा प्रकारे आपले प्राण व आपल्या नातेवाईकांचे असो किंवा आपल्या शहरातील जे आपले संबंधित व्यक्ती राहतात त्यांचे प्राण वाचवायचे आहेत, स्वतःचा जीव कसा वाचवायचा आहे, या सगळ्याचं प्रशिक्षण यामध्ये दिलं जातं. आणि त्याचमुळे मॉक ड्रिल हे फार महत्वाचं आहे. मॉक ड्रिल मध्ये आपल्याला कळून जातं की कशा प्रकारे युद्धामध्ये नेमकं काय करायचं, सायरन कशा प्रकारे वाजतो, सायरन वाजल्यानंतर सगळ्या गोष्टी कशा प्रकारे होतात, या सगळ्या गोष्टींचा अभ्यास त्यामध्ये शिकवला जातो. मग पाकिस्ताननं जर भारतावर हल्ला केला तर भारत पुन्हा काही शांत बसणार नाही, कारण भारतान भारत फक्त वाट बघतोय एका हल्ल्याची. आणि एक हल्ला जर पाकिस्ताननं सुरुवातीला जर केला, दोन्ही देश तयार आहेत युद्धासाठी आणि दोन्ही देश तयार असताना आता एक वॉर, एक पहिला वार जो करेल तोच आता त्या युद्धाला तोड फोडणार आहे.
कारण युद्ध जर सुरुवात जर झाली तर कुठल्याही व्यक्तीसाठी हे युद्ध हे उपयोगीचं नसणार आहे किंवा चांगलं नसणार आहे. कारण त्या युद्धामधून बरीचशी जीवितहानी होणार आहे, बरचसं पैशाचं नुकसान होणार आहे, अर्थव्यवस्था त्याच्यामुळे ढासळणार आहे. आणि या सगळ्या गोष्टी होणार असताना सुद्धा आज लोकांची इच्छा आहे की युद्ध व्हायला पाहिजे आणि युद्ध होऊन कुठंतरी आपले जे निहत्ते लोक जे मारले गेलेत त्यांना न्याय भेटला पाहिजे आणि न्याय भेटेल त्याच्यामुळेच युद्ध होणं गरजेचं आहे. जर युद्ध झालं तर कुठंतरी पीओके म्हणजे पाकला अद्दल घडणार आहे आणि पीओके ताब्यात घेतलाच पाहिजे. कारण पाकिस्तानी जे आहेत ते आज आपण पाहू शकतो माजलेले कशा प्रकारे आणि भारतात येऊन भारतातल्या लोकांवर हल्ला कर, करून जातात. हिंदू लोकांना मारलं जाते, हिंदू म्हणून मारलं जाते. या सगळ्या गोष्टी नरेंद्र मोदी हिंदू शासक पंतप्रधान असताना या सगळ्या गोष्टी घडतायत. म्हणजे कितपत हे धोकादायक, कितपत हे दुर्दैवी या भारतासाठी, ही गोष्ट बघणं फार महत्वाचं आहे. आता या गोष्टीमध्ये कुठंतरी हल्ला होणं आणि हल्ला घडविणं गरजेचं आहे. परंतु त्याआधी सगळ्यात महत्वाचं आहे ते म्हणजे मॉक ड्रिल होणं, जे की शासनाने जाहीर केलेलं आहे की मॉक ड्रिल नक्कीच होणार आहे. आणि या मॉक ड्रिल मध्ये सांगितलं जाणार आहे कशा प्रकारे आपल्याला स्वतःचे प्राण वाचवायचे आहेत, कशा प्रकारे जर युद्धजनक परिस्थिती निर्माण झाली तर नेमकं काय करायचं आहे हे सगळं सांगितलं जाणार आहे. त्यामुळे मॉक ड्रिलची माहिती पूर्णपणे घेणं गरजेचं आहे. आणि युद्धजनक परिस्थिती अचानक होऊ शकते, रात्रीतून आता पाकिस्तानकडून कधीही हमला होऊ शकतो, कारण पाकिस्तान आता भानावर राहिलेलं नाही किंवा ज्या गोष्टी आता पाकिस्तानमधून समोर येत आहेत, ज्या जे लोक तिथले बोलतायत की तुम्हाला मारू काटू, भारतामध्ये येऊन मारू, अशा प्रकारे बोलतायत. आणि तेच आता कुठंतरी या सगळ्या गोष्टीमध्ये घडणार आहे. एस जे जे काय S J D N N mock drill म्हणजे थाळी वाजवायची का? दादा थाळी वाजवायची को गेला, आता तो काळ गेला, कोरोना काळ. आता सध्या काळ आहे युद्धाचा, थाळी नाही आता तलवार वाजवायची गरज आहे. मॉकड्रिल मॉकड्रिल म्हणजे नेमकं काय? तर मॉकड्रिल म्हणजे जर युद्धाची परिस्थिती निर्माण झाली तर युद्धाच्या परिस्थितीमध्ये आपण नेमकं काय करायचं. सायरन जर वाजला तर सायरन वाजल्यानंतर आपण कुठंतरी एका विशिष्ट जागेमध्ये जाऊन लपणे किंवा एखाद्या ठिकाणाहून कशा प्रकारे आपण जर आपल्या शेजारी आपल्या घरी लाईट चालू असेल तर लाईट बंद करणे, कारण लाईट जर चालू राहिली तर आणि वरून जर विमानाने शत्रूंना आपल्याला आपली लाईट बघितली, आपली एक जर लाईट चालू असली आणि आपली एक लाईट चालू असल्या कारणामुळे अख्ख्या शहराचं नुकसान होऊ शकतं. ते कसं? तर एक लाईट वरून त्यांना समजून जातं की इथे एक शहर आहे, गाव आहे किंवा काय आहे, तर ते तिथं हल्ला करू शकतात. त्याच्यामुळे मॉकड्रिल होणं गरजेचं आहे. मॉकड्रिल म्हणजे थाळी वाजवणं नाही आहे, तर मॉकड्रिल म्हणजे कुठंतरी या सगळ्या गोष्टीचा अभ्यास आहे. आणि पाकिस्तानमधून जो काही हल्ला होणार आहे, पाकिस्तानमधून किंवा भारतानं जो काय जे काय होणार आहे भारताकडून, या सगळ्या गोष्टींचा अभ्यास त्या मॉकड्रिलमध्ये दिला जाणार आहे. आणि मॉकड्रिल हे फार महत्वाचं आहे. जरी अमोल पवार हाय. उद्या करू आता.